नमस्कार श्रोते हो, दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. सादर करीत आहोत आकाशवाणी MUMBAI प्रादेशिक वृत्त विभागाचा दिवाळी अंक दीपवाणी. श्रोते हो, सुट्टी लागली की वेध लागतात पर्यटनाचे. केल्याने देशाटन पंडितमैत्री सभेत संचार असं म्हटलंच आहे. आपलं व्यक्तिमत्व समृद्ध करणारे अनुभव पर्यटनातून मिळतात. काहींना पर्यटनाचा छंदच असतो. अशाच फिरस्ता असलेल्या आमच्या सहकारी नंदिनी मथुरे यांचे रोड ट्रिपचे अनुभव ऐकूया त्यांच्याच आवाजात.
याचीसाठी केला होता सारा अट्टहास. सुमारे साडे चौदा हजार फुटांवर भणाणत्या वाऱ्याचा सामना करत उभे होतो आम्ही. आजूबाजूला सर्वत्र बर्फाच्या राशी पसरलेल्या होत्या. हाच तो सुप्रसिद्ध साचपास. हिमालयातल्या भटकंतीच्या व्यसनाला आम्ही पुन्हा एकदा बळी पडलो होतो. साहसाची ओढ ही एक आदिम प्रेरणा आहे, तिला आम्ही पुन्हा एकदा प्रतिसाद दिला होता. आजवर अनेकदा पायी गिरिभ्रमण केलं होतं. आता माझ्या नवऱ्याला आपली सारथी क्षमता आजमावून पाहायची होती. त्यासाठी आम्ही आमची गाडी घेऊन इथवर मजल मारली होती. हिमाचल प्रदेशातल्या चंबा जिल्ह्यातल्या पांगी घाटीला मुख्य भूमीशी जोडणारी ही खिंड म्हणजेच साचपास पीर पंजाल पर्वतरांगेत आहे. वर्षातले अनेक महिने ती बर्फाच्छादित असल्यानं केवळ जून ते ऑक्टोबर या कालावधीत वाहतुकीसाठी खुली असते. हा रस्ता काही वर्षांपूर्वीच बांधला गेला आहे. या रस्त्यामुळे स्थानिक रहिवाशांचा वेळ, पैसा आणि हेलपाटा देखील कमी झाला आहे. मात्र भूस्खलन, धबधबे, बर्फाच्या उंच उंच भिंती यांचं इथे प्राबल्य असल्यानं हा कच्चा रस्ता हिमालयातल्या सर्व रस्त्यांचा बिग डॅडी म्हणून ओळखला जातो ते उगीच नाही, याचा पदोपदी प्रत्यय येत होता. काही ठिकाणी रस्त्याचा चढ वाहनाची आणि सारथ्याची कसोटी पाहणारा होता.
हिमालयातल्या शिरस्त्याप्रमाणे आम्ही भल्या पहाटे चंबा शहर सोडलं होतं. वाटेत बैरागड इथे स्थानिक पोलिसांनी गाडीच्या नंबर प्लेटचा फोटो काढून घेतला. सरकारनं जनसुविधेसाठी या रस्त्याची निर्मिती केली आहे, परंतु या रस्त्यावरचा प्रवास हा पूर्णपणे स्वतःच्या जबाबदारीवर करायचा आहे असं आम्हाला बजावून सांगितलं आणि तशा आशयाच्या निवेदनावर सही देखील घेतली. या रस्त्याचं काम करणाऱ्या मजुरांवर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली खलिस्तानवादी अतिरेक्यांनी हल्ला केला होता. त्यात पस्तीस जण मृत्युमुखी पडले होते. या कालाबन हत्याकांडाची माहिती देणाऱ्या स्तंभाजवळ आदरांजली वाहून पुढे निघालो तर रस्ता अडवला शेळ्या मेंढ्यांच्या एका मोठ्या कळपानं. लुसलुशीत गवताच्या मागावर निघालेला हा कळप आपल्याच नादात होता. त्यांच्या कलाकलानं घेत आजूबाजूच्या डोंगर उतारावर फुललेली फुलं बघत पुढे जात होतो. सूचीपर्णी जंगल आता संपत आलं होतं. तेवढ्यात समोर रस्त्यावरच एका धबधब्याच्या धारा कोसळत असल्याचं लक्षात आलं. भराभरा गाडीच्या काचा वर चढवून धारांखालूनच गाडी न्यावी लागली. चला, गाडीची आंघोळ झाली म्हणून गाडीचा मालक खुश झाला. खिंडीतल्या देवळात नमस्कार करून फोटो बिटो काढेपर्यंत बारीक बारीक हिमवर्षावाला सुरुवात झाली होती. हिमालय अतिशय रम्य आहे असं साक्षात कवी कालिदासानंच म्हटलं असलं तरी प्रसंगी हा हिमालय किती निर्दयी होऊ शकतो याचा चांगलाच अनुभव होता. शिवाय आता पलीकडचा रस्ता उताराचा होता. ताजी हिमफुलं रस्ता निसरडा बनवतात. त्यामुळे आनंद, काळजी, उत्सुकता अशा संमिश्र भावना मनात घेऊनच पुढची वाटचाल होत होती. ढळत्या दुपारी ढाबा दिसल्यावर गरम गरम जेवणाच्या आशेनं पायउतार झालो. चविष्ट राजमा चावल खाऊन अन्नदाता करता तथा भोगता सुखी भव असा आशीर्वाद देऊन निघालो. हिमालयात मिळणारं राजमा चावल हे स्थानिक जेवण त्या हवामानात गरज असणाऱ्या प्रथिनांचा चांगला पुरवठा करतं. स्वर्गीय वातावरणाचा अनुभव घेत तीन तासांनंतर पांगी घाटीचं मुख्यालय असणाऱ्या किल्लाडला पोहोचलो. अद्यापही अतिशय दुर्गम असलेला हा प्रदेश. इथे नियुक्ती झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांना पूर्वी विशेष भत्ता दिला जाई. तो अंतिम संस्कार भत्ता या नावानंच ओळखला जाई.
खडतर हवामानाच्या या भूप्रदेशात ठाई ठाई बहरलेली शेती पाहून मन प्रसन्न झालं. सर्वत्र फुललेल्या रानटी गुलाब पुष्पांप्रमाणे इथल्या स्त्रियांचे चेहरेही कांतिमान दिसत होते. शेतांमध्ये त्यांचंच प्राबल्य होतं. त्यांच्या मेहनतीला दाद देत त्यांच्याशी संवाद साधला तेव्हा शहरी माणसं आपली विचारपूस करताहेत हे पाहून त्याही हरखून गेल्या. आमच्याप्रमाणेच नवनवीन साहसांच्या शोधात असणाऱ्यांना पांगी घाटी खुणावते आहे. त्यांचं स्वागत करायला तीही उत्सुक आहे. इथल्या नागरिकांनाही विकास प्रक्रियेत सामील व्हायचं आहेच, मात्र या विकासाच्या नादात इतर पर्यटन स्थळांप्रमाणे हिचा मूळ तोंडवळा हरवून जाऊ नये एवढीच अपेक्षा. स्वतःची गाडी स्वतः चालवत हिमालयात जायचं ही कल्पना अतिशय रोमांचकारी वाटत असली तरी तिचेही काही फायदे तोटे आहेत. त्याविषयी सविस्तारानं पुन्हा कधीतरी बोलू. मात्र काही पथ्य पाळली तर अशी सडक सहल नक्कीच आनंददायी होऊ शकते.
तर मग श्रोते हो, आता दररोज भेटूया नवीन पॉडकास्टसह दीपवाणी दिवाळी अंकात. संकल्पना जीवन भावसार, कार्यकारी संपादक सरस्वती कुवळेकर, संपादन सुनील कांबळे आणि गौरी देशमुख, तंत्रनिर्देशन राजेश शेजवळे आणि सूत्रसंचालन गौरी देशमुख.